80,000 रुपयाप्रमाणे एक म्हैस असे 1,60,000 रुपये ही पशुधनाची किंमत व उर्वरित रकमेमधून 3 वर्षाचा विमा उतरवला जातो. पहिला लाभ हा दारिद्र्यरेषेखालील लाभार्थ्यांना दिला जातो. दुसरा लाभ अत्यल्प भूधारक, तिसरा लाभ अल्पभूधारक, चौथा लाभ सुशिक्षित बेरोजगार आणि पाचवा लाभ वरीलपैकी जे लाभार्थी बचत गटात आहेत त्या बचत गटातल्या लाभार्थ्यांना दिला जातो. ही जी योजना आहे ही योजना DBT प्रणालीद्वारे राबवण्यात येते. नमस्कार, मी डॉक्टर सुभाष बोरकर, पशुधन विकास अधिकारी या पदावर पशुसंवर्धन आयुक्तालय औंध पुणे येथे कार्यरत आहे. मी आज ग्रामीण भागातील युवकांसाठी तसेच पशुपालकासाठी ज्या पशुसंवर्धन विभागाकडून योजना राबवल्या जातात त्या योजनेबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. जिल्हास्तरीय योजनामध्ये जिल्हा वार्षिक योजने मार्फत जिल्ह्यामधील अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गातील लाभार्थ्याकरिता काही योजना राबवल्या जातात. ह्या योजनेचा उद्देश आहे की ग्रामीण भागामध्ये स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करणे आणि जे या प्रवर्गातील कुटुंब आहेत त्यांना एक निश्चित अर्थार्जनाचा स्रोत निर्माण होणे. तर यामध्ये प्रामुख्याने ज्या योजना आहेत त्यामध्ये 2 दुधाळ जनावरांचा गटवाटप, यामध्ये दुधाळ संकरित किंवा देशी गाय व सुधारित म्हशींचा गट यापैकी लाभार्थीच्या पसंतीनुसार कोणताही एक गट लाभार्थीला निवडता येतो. या योजनेमध्ये ज्या पशुधनाच्या किमती आहेत त्या दूध संकरित गाय गटासाठी 1,56,850 रुपये व सुधारित म्हैस गटासाठी 1,79,258 रुपये अशा किमती आहेत. आणि यामध्ये 70,000 रुपयाप्रमाणे 2 दुधाळ गाईची किंमत ही 1,40,000 व उर्वरित रक्कम ही 3 वर्षाचा विमा उतरवण्यासाठी असते. आणि म्हशीमध्ये 80,000 रुपयाप्रमाणे एक म्हैस असे 1,60,000 रुपये ही पशुधनाची किंमत व उर्वरित रकमेमधून 3 वर्षाचा विमा उतरवला जातो. या योजनेमध्ये अनुसूचित जाती आणि जमाती या प्रवर्गाकरिता 75% अनुदान हे शासनाकडून देय आहे आणि 25% जो लाभार्थी हिस्सा आहे तो लाभार्थी हिस्सा हा लाभार्थ्याने स्वतः उभा करायचा आहे. आता यामध्ये जे निवडीचे निकष आहेत या योजनेमध्ये पहिला लाभ हा दारिद्र्यरेषेखालील लाभार्थ्यांना दिला जातो, दुसरा लाभ अत्यल्प भूधारक, तिसरा लाभ अल्पभूधारक, चौथा लाभ सुशिक्षित बेरोजगार आणि पाचवा लाभ वरीलपैकी जे लाभार्थी बचत गटात आहेत त्या बचत गटातल्या लाभार्थ्यांना दिला जातो. या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी जे आवश्यक कागदपत्रे आहेत त्यामध्ये स्वतःचं फोटो ओळखपत्र, त्याचा रहिवासी दाखला, जर तो अनुसूचित जाती किंवा जमातीमध्ये असलेला जातीचा दाखला, त्यानंतर अपत्य प्रमाणपत्र किंवा स्वयंघोषणापत्र, जमीन असल्यास सातबारा किंवा जर आपण ती भाडे करारावर घेत असू तर दुसऱ्या व्यक्तीचा सातबारा व भाडे करार, या गोष्टी या लाभार्थ्याकडं असणं आवश्यक आहेत. या योजनेमध्ये आपण 3% अपंगांना लाभ देतो आणि 30% ह्या महिला प्राधान्याने त्यांची निवड केली जाते आणि उर्वरित पुरुषांची निवड केली जाते. यामध्ये दुसरी जी योजना आहे ती आहे 10+1 शेळीगट वाटप योजना. ही योजना देखील अनुसूचित जाती आणि जमातीतील प्रवर्गामधील लाभार्थ्यांना 75% अनुदानावर ही योजना राबविली जाते. या योजनेमध्ये उस्मानाबादी व संगमनेरी या शेळीसाठी 1,03,545 ही गटाची किंमत आहे. यामध्ये 90,000चं हे पशुधन आहे आणि उर्वरित रक्कम ही 3 वर्षाच्या विम्यासाठी आवश्यक आहे. आणि मेंढ्यासाठी ज्या जाती आहेत त्या माटग्याळ आणि दख्खनी या जातीसाठी गटाची किंमत 1,03,545 आहे आणि पशुधनाची किंमत व विम्याची किंमत ही शेळी एवढीच यामध्ये पण आहे. आणि ज्या अन्य स्थानिक जाती आहेत त्यामध्ये गटाची किंमत ही 78,231 रुपये असून यामध्ये पशुधनाची किंमत ही 6,000 रुपयाप्रमाणे शेळी किंवा मेंढी व 8,000 रुपयाप्रमाणे बोकड असे 68,000 रुपयाचं पशुधन व उर्वरित रक्कम ही 3 वर्षाच्या विम्यासाठी वापरली जाते. यामध्ये लाभार्थ्यांना जो लाभ मिळतो त्यांचा जो निवडीचा निकष आहे तो प्रथम लाभ हा दारिद्र्यरेषेखालील लाभार्थ्यांना, त्यानंतर अत्यल्प भूधारक, अल्पभूधारक, सुशिक्षित बेरोजगार आणि वरीलपैकी जे बचत गटात आहेत ते बचत गटामधील लाभार्थ्यांना याचा लाभ दिला जातो. यामध्ये आवश्यक कागदपत्रे हे वरील योजनेप्रमाणेच इथे पण सर्व कागदपत्रे आवश्यक आहेत. जर आपण दारिद्र्यरेषेत असाल तर सक्षम अधिकाऱ्याचा दारिद्र्यरेषेचा दाखला हा आवश्यक असतो. जर आपण सुशिक्षित बेरोजगार असाल तर रोजगार स्वयंरोजगार केंद्रामध्ये नोंदणी केलेला व्हॅलिड दाखला हा यासाठी आवश्यक असतो आणि इतर जे बाकीचे कागदपत्रे आहेत ते वरील योजनेप्रमाणे यासाठी सुद्धा लागणार आहेत. यामध्ये 3% अपंग आणि 30% महिला या प्राधान्याने यामध्ये निवड केल्या जातात व उर्वरित जे पुरुष आहेत त्यांची निवड यामधून केली जाते. या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना AH महा BMS या पोर्टलवर वर्षातून एकदा ज्यावेळेस ही योजना सुरू होईल त्याच्या मुदतीमध्ये अर्ज करणे गरजेचे असते आणि मग त्यानंतर रँडमायझेशन पद्धतीने या लाभार्थ्याच्या निवडी ह्या शासन निर्णयामध्ये दिलेल्या जिल्हास्तरीय समितीच्या समोर निवडी केल्या जातात आणि शासन निर्णयामधील जी समिती आहे त्या समितीसमोर या लाभार्थ्यांना त्या समितीमार्फत लाभ दिला जातो.
यानंतर तिसरी जी योजना आहे ही योजना सर्वसाधारण योजना आहे. यामध्ये एकात्मिक कुक्कुट विकास कार्यक्रम या योजनेमध्ये आपण 101 दिवसीय पिल्लांचा गट वाटप आणि 25+3 तलंगा गट वाटप या दोन योजना याच्यामधून आपण राबवतो. आता या योजनेमध्ये 101 दिवसीय पिल्लांचा गट वाटप ही जी योजना आहे ही योजनेची गटाची किंमत आहे 29,500 रुपये. यामध्ये 2,500 रुपयाचे 101 दिवसीय पिल्लांचा गट, 24,000 रुपये खाद्य, 500 रुपये वाहतुकीसाठी, 1,000 रुपये औषधीसाठी, 1,000 रुपये रात्रीच्या निवाऱ्यासाठी आणि 500 रुपये खाद्याच्या पाण्याच्या भांड्यासाठी अशी एकूण 29,500 ही गटाची किंमत आहे. आणि ही योजना आपण 50% अनुदानावर राबवतो. यामध्ये सर्वसाधारण गटातील लाभार्थी असतील किंवा अनुसूचित जमाती जाती जमातीमधील असतील, सर्व प्रवर्गासाठी ही योजना 50% अनुदानावर आपण राबवतो. यानंतर दुसरी जी योजना आहे, दुसरी योजना आहे 25+3 तलंगा गट वाटप योजना. ही योजना या गटाची किंमत आहे 10,850 रुपये. यामध्ये 4,200 रुपये हे आपण 25+3 पिल्लांच्या गटासाठी वापरतो आणि उर्वरित जे 2940 रुपये आहेत ते आपण खाद्यासाठी वापरतो आणि उर्वरित वाहतूक आणि खाद्याची पाण्याची भांडी या ज्या रकमा आहेत त्या 101 दिवसीय पिल्लांच्या योजनेमधील त्या रकमा एवढ्याच याच्यामध्ये पण आहेत. आता या योजनेमध्ये जो लाभ आहे तो निवडीचा निकष आहे. तो निकष आपण सगळ्यात पहिला लाभ हा दारिद्र्यरेषेखालील लाभार्थ्यांना लाभ देतो, त्यानंतर भूमिहीन शेतमजूर, त्यानंतर मागासवर्गीय, त्यानंतर अत्यल्प अल्पभूधारक आणि त्यानंतर महिला बचत गटातील लाभार्थी या उतरत्या क्रमानं आपण यामध्ये लाभ देतो. यामध्ये सुद्धा 3% अपंग आणि 30% महिला या प्राधान्याने निवडल्या जातात आणि उर्वरित जे लाभार्थी आहेत त्यांची निवड नंतर केली जाते. या योजनेमध्ये सुद्धा शासन निर्णयामधील जी जिल्हास्तरीय समिती आहे त्यांच्यामार्फतच यांच्या निवडी केल्या जातात आणि खरेदी समितीमार्फतच या योजनेचा लाभ दिला जातो. ही जी योजना आहे ही योजना DBT प्रणालीद्वारे राबवण्यात येते. यानंतर जी चौथी योजना आहे ती आहे वैरण विकास योजना. यामध्ये ग्रामीण भागातील जे पशुपालक आहेत त्यांच्या पशुधनासाठी हिरवी वैरण उपलब्ध व्हावी व पशुधनाला सर्व पोषक तत्वमूल्य असलेली वैरण उपलब्ध व्हावी या उद्देशाने या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये आपण 100% अनुदानावर शेतकऱ्यांच्या शेतावर वैरण वैरणीचं उत्पन्न घेण्यासाठी आपण 100% अनुदानावर शेतकऱ्यांना वैरण बियाण्यांचे वाटप करतो. यामध्ये आपण प्रति शेतकरी 4000 रुपयेपर्यंत प्रति हेक्टर आपण अनुदान देतो. यामध्ये फक्त बियाण्यांची रकमेचा समावेश केलेला आहे. उर्वरित जे खत आणि इतर लागणाऱ्या ज्या अनुषंगिक बाबी आहेत त्या शेतकऱ्यांनी स्वतः करायच्या आहेत. यामध्ये आपण निवड करताना प्राधान्यानं ज्यांच्याकडे 3 ते 5 संकरित दुधाळ जनावरं आहेत किंवा देशी दुधाळ जनावरं आहेत त्यांना आपण प्राधान्यानं लाभ देतो आणि त्या शेतकऱ्याकडे सिंचनाची सुविधाही उपलब्ध असली पाहिजे, अशा शेतकऱ्यांना आपण यामध्ये प्राधान्याने लाभ देतो. आणि या योजनेमधून वर्षातून एका शेतकऱ्याला एकच वेळेस त्या 4000 रुपये अनुदान मर्यादेच्या मर्यादेमध्ये लाभ द्यायचा आहे. यामध्ये दुसरी जी योजना आहे यामध्ये <clears throat> विशेष पशुधन उत्पादन कार्यक्रम अंतर्गत संकरित देशी कालवडी व सुधारित म्हशींच्या पारड्याची जोपासना करणे. यामध्ये आपण ज्या संकरित ऑब्लिक देशी कालवडी आहेत किंवा सुधारित म्हशींच्या पारड्या आहेत या जन्मल्यापासून त्यांना जे पशुखाद्य लागतं त्या पशु खाद्याचा पुरवठा आपण 50% अनुदानावर या योजनेमधून करत असतो. तर संकरित कालवडी किंवा देशी कालवडी यांना वयाच्या 32 आठवड्यापर्यंत 1900 किलो पशुखाद्य आपण या अंतर्गत पुरवठा करतो आणि सुधारित म्हशींच्या पारड्या ज्या आहेत त्यांना वयाच्या 32 आठवड्यापर्यंत 2500 किलो पशुखाद्य आपण या योजनेमार्फत 50% अनुदानावर पुरवठा करतो.